चला, संगणकाच्या मूलभूत गोष्टींवर एक झटपट नजर टाकूया. आपण रोजच कॉम्प्युटर वापरतो, बरोबर? पण या मॅजिक बॉक्सच्या आत नेमकं काय चालतं याचा कधी विचार केलाय? कारण कॉम्प्युटर म्हणजे फक्त एक डिव्हाइस नाहीये, ते अनेक भागांचं एक जबरदस्त कॉम्बिनेशन आहे. आणि ते कसं काम करतं हे समजून घेण्यासाठी ना तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत. पहिलं म्हणजे हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर. हे ना संगणकाचं शरीर आणि आत्मा आहे तसं समजा. म्हणजे बघा, कीबोर्ड, मॉनिटर हे झालं हार्डवेअर, म्हणजे शरीर, ज्याला तुम्ही हात लावू शकता. आणि सॉफ्टवेअर म्हणजे आपले ॲप्स आणि ऑपरेटिंग सिस्टम. तो आहे आत्मा, जो या शरीराला चालवतो. या दोघांशिवाय गाडी पुढे जाणारच नाही. दुसरा मुद्दा आहे संगणकाचा विकास. कमाल आहे तो. एकेकाळी अख्खी खोली लागायची ज्या कॉम्प्युटरला, तो आज आपल्या खिशात मावतो. आणि एवढंच नाही, आजची पाचवी पिढी तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे ए आय वापरते. याचा अर्थ कॉम्प्युटर आता फक्त आपण सांगितलेलं काम करत नाही, तर स्वतः विचार करायला शिकतोय. आणि तिसरा शेवटचा मुद्दा आहे मेमरी. याचे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे रॅम, जी तात्पुरती असते, अगदी आपल्या कामाच्या टेबलसारखी. जोपर्यंत काम सुरू आहे तोपर्यंत सगळं समोर, पण कॉम्प्युटर बंद झाला की टेबल रिकामा. आणि दुसरी आहे हार्ड डिस्क, जी कायमस्वरूपी माहिती साठवते, आपल्या घरातल्या कपाटासारखी. म्हणूनच तर जास्त ॲप्स उघडले की रॅम कमी पडते आणि आपला कॉम्प्युटर स्लो होतो. तर थोडक्यात, हार्डवेअर आणि सॉफ्टवेअरच्या भन्नाट जुगलबंदीमुळे आणि अनेक पिढ्यांच्या विकासानंतर आजचा कॉम्प्युटर आपल्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग बनला आहे.